गळणीभी छातीत एका युवकावर बंधुनीनं गोळ्या हत्या गंगापूर पोलिसांनी एक व्यक्तीला ताब्यात घेण्यात आले तर मुख्य आरोपी फरार गंगापूर तालुक्यातील भिवधानोरा येथील शेतकरी नारायण चव्हाण शेतात गेले असता रस्त्याच्या कडेला राहुल नवधर यांचा मृतदेह आढळला त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती पोलीस पाटील शिवाजी तांगडे यांना दिली तांगडे यांनी गंगापूर पोलिसांना याबाबत कळवले मृताच्या बरगडीत गोळी घुसल्याचं प्रथम दर्शनी दिसून येत होते घटनास्थळी राहुलचा मृतदेह बराच वेळ पडून होता गंगापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल धनुर्णे उपनिरीक्षक औदुंबर मस्के गोपनीय शाखेचे मनोज नवले बीट अंमलदार मनोज घोडके आदींच्या पथकानं घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथून ठसे तज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण करण्यात आले पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला रुग्णवाहिका चालक सागर शेजवळ हे घटनास्थळी दाखल झाले रात्री पाऊस सुरू झाल्यानं तपासात व्यत्यय होत होता रात्री आठ वाजता पोलिसांनी मृतदेह गंगापूर इथं हलवला तिथून पुढील तपासासाठी मृतदेह छत्रपती संभाजीनगर येथील फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आला पुढील तपास गंगापूर पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर निलेश नवले व पोलीस निरीक्षक कुमार सिंग राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत